नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून शैक्षणिक बातमी. पुरस्कारामुळे बळ मिळतं. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा पुरस्कार वितरण सोहळा थाटात पार पडला. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते म्हणाले, पुरस्कार मिळाल्याने जबाबदारी वाढते, पण अधिक चांगले कार्य करण्यासाठी बळ मिळते. मातोश्री विमलाताई देशमुख सभागृहात झालेल्या सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, विभागीय शिक्षण उपसंचालक निलिमा टाके उपस्थित. पुरस्काराचे मानकरी डॉक्टर AT Deshmukh उत्कृष्ट प्राचार्य, डॉक्टर गजानन वाघ उत्कृष्ट शिक्षक, प्राध्यापक पुष्पा जुनगरे उत्कृष्ट महिला प्राध्यापिका, प्राध्यापक सुशीला मळसने कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक, अर्चना लुंगे मुख्याध्यापक, डॉक्टर अर्चना पोटे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक, डॉक्टर वृषाली चौखडे माध्यमिक शिक्षक, सविता पुसतकर प्राथमिक शिक्षक, प्रवीण गोंडीकर महाविद्यालयीन शिक्षकेतर, सुधीर भटकर शाळा शिक्षकेतर. हतेडी येथील श्री शिवाजी हायस्कूलला उत्कृष्ट शाळेचा पुरस्कार. गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांचाही सत्कार. नवीन पुरस्कार स्व जुगल किशोर अग्रवाल स्मृती उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार. निलिमा टाके म्हणाल्या, महिलांना अधिक पुरस्कार मिळणे प्रेरणादायी. हर्षवर्धन देशमुख म्हणाले, चांगल्या कामाचे नेहमी कौतुक. अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.